गेल्या 35 वर्षांहून अधिक काळ अस्थिरोगातील नवनवीन तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार कोल्हापुरातील दोशी ऑर्थोपेडिक अँड इंडोक्राईन सेंटरमध्ये देण्यात येत आहेत. या सेंटरमध्ये जगप्रसिद्ध कंपनीच्या अत्याधुनिक रोबोटिक मशीनद्वारे गुडघे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया सुविधा देण्यात येते आहे. या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे अधिक अचूकतेनं उपचार होण्यास मदत होणार आहे, अशी माहिती अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर किरण दोशी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दोशी आर्थोपेडिक सेंटरमध्ये दिल्या जाणाऱ्या उपचार सुविधा आणि नवीन रोबोटिक गुडघे प्रत्यारोपण शस्त्रक्रियेबाबतची माहिती डॉक्टर किरण आणि डॉक्टर ऋषी दोशी यांनी दिली. जीवनशैलीतील बदलासह विविध कारणांमुळे गुडघेदुखीचं प्रमाण वाढतंय. मात्र गुडघे रोपण उपचार पद्धतीमुळे बहुतांश रुग्णांना व्याधीमुक्त जीवन जगता येतं. गुडघे प्रत्यारोपणासाठी जगातील नंबर 1चं जॉन्सन कंपनीचं रोबोटिक मशीन दोशी ऑर्थोपेडिक सेंटरमध्ये उपलब्ध झालंय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डिजिटल प्रिसिजन या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे सीटी स्कॅनशिवाय संपूर्ण शस्त्रक्रिया करणं शक्य आहे. या मशीनद्वारे नव्या गुडघ्याची स्थिरता, हालचाल आणि रचना यांचं निरीक्षण शस्त्रक्रिया चालू असताना करता येतं. संपूर्ण शस्त्रक्रियेमध्ये शल्यचिकित्सक रोबोटचं नियंत्रण करत असल्यानं गुडघे प्रत्यारोपणात अचूकता येते आणि पायाचा अचूक कोन साधता येतो. शस्त्रक्रिया चालू असताना संगणक प्रत्येक पायरीला सूचना देत असतो. त्यामुळं कृत्रिम सांध्यांची जागा, पायाचा कोन आणि सुसूत्रता येऊन अचूकता वाढते. या सर्वांचा फायदा सांधा जास्त काळ टिकण्यासाठी होतो. तसंच संसर्गाची शक्यता कमी होऊन हॉस्पिटलमधील वास्तव्याचा कालावधी कमी होतो, असं डॉक्टर दोशी यांनी सांगितलं. या उपचार पद्धतीमुळे कोल्हापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात भर पडली असून वैद्यकीय पर्यटनाला चालना मिळणार असल्याचं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर भारती दोशी, डॉक्टर निकिता दोशी, डॉक्टर संदीप पाटील उपस्थित होते.